सर्वं धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. गोपाल कृष्ण. जेव्हा कापूर जळो सरे, तयाची नाम अग्निपुरे, मग उभयता तिरवरे आकाश जेवी. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या 1211 ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे क्रमयोगी ज्ञानी महात्मा. जेव्हा कापूर जळो सरे, तयाची नाम अग्निपुरे, मग उभयता तितौरे आकाश जेवी. कापूर जळून संपला की त्याचंच नाव अग्नी संपला. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तेच उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. ज्यावेळी कापूर जळून संपतो त्याच वेळी अग्नी समाप्त होतो. मग दोन्हीहून अग्नी आणि कापूर याहून वेगळं असणारं आकाश तेवढं शिल्लक राहतं. किंवा का धाडिलिया एका एकू, वाढे तो शून्य विशेखू, तैसा आहे नाहीचा शेखू, मीच मग अति.
भगवान अर्जुनाला सांगतात, अर्जुना, एकातून एक वजा केल्यानंतर खाली काय राहतं? एकातून एक वजा केल्यावर खाली काय राहतं? खाली शून्य राहत. का धाडील या एका एकू वाढे तो शून्य विषेखू, तैसा आहे नाहीचा शेखू मीची मग अतीत. तसं एकातून एक वजा केल्यानंतर खाली शून्य राहत. तसं आहे आणि नाही हे जर दोघं एकमेकातून वजा केले तर खाली काय राहिलं? खाली फक्त मी राहतो. भगवान म्हणतात आहे आणि नाही हे दोन्ही एकमेकातून वजा केले की शिल्लक राहिला तो परमात्मा. परमात्मा नित्यच आहे, जगत नित्य नाही. जगत कधी आहे कधी नाही आहे, परमात्मा नित्य आहे. परमात्मा कधी संपत नाही, जगत कधी राहत नाही. आणि जगत हे भास जरी असला तरी त्याचा बाध होतो, नाश नाही. कारण भासमान पदार्थाचा नेहमी बाध होत असतो. दोरीवर सर्प भासला तर त्याचा बाध होतो, दोरी कळल्यावर. तसं परमात्म्यावरती जगत भासत आहे. परमात्मा कळाला की जगताचा बाध होतो. तेथ ब्रह्माआणि आत्मा ईशू यया बोला मांडे सौरस मोडे सौरसू, न बोलण्याही पैसू नाही तेथ. तेच ब्रह्मा आणि आत्मा ईशू, ज्या स्वरूपामध्ये ब्रह्म, ज्या स्वरूपामध्ये आत्मा, ज्या स्वरूपामध्ये ईश्वर, ज्या स्वरूपामध्ये भूमा वै ब्रह्म, भूमा म्हणजे ब्रह्मच, ज्या स्वरूपामध्ये साक्षी, ज्या स्वरूपामध्ये देव, जीव, विश्व, तैजस, प्राज्ञ, अपाकृत, हिरण्यगर्भ, विराट, या बोलण्यातलं स्वारस्य नष्ट होऊन जातं.
काहीच राहत नाही त्याच्यामध्ये. आणि न बोलण्याने ते अवकाश राहत नाही. बोलण्यामध्ये नष्ट होतं, न बोलण्याने काहीच राहत नाही. कारण जगातला प्रत्येक पदार्थ जो आहे त्या प्रत्येक पदार्थाच्या रूपाने विशिष्ट असलेलं जे ब्रह्म ते मात्र शक्तिवृत्तीनं बोलण्याचा विषय होतो. कारण वृत्ती दोन प्रकारची, शक्ती आणि लक्षणा. मग शक्तिवृत्तीनं बोलण्याचा विषय होतो. आणि जीवाच्या दृष्टीने जर विचार केला तर अज्ञानाने आवृत्त असलेलं ब्रह्म. आपण ब्रह्म आहेत का भूत आहेत? आपण ब्रह्म आहोत का भूत? ब्रह्म आहोत. कळतं का? पटतं का? का अज्ञानाने आवृत्त आहे. अज्ञानाने झाकलेलं असल्यामुळे मी ब्रह्म आहे यथार्थ कळालं की परमार्थ सक्सेस झाला, दुःखही संपलं. पण ते कळत नाही. कळलं तरी पटत नाही, पटलं तरी अनुभवात उतरत नाही. अशा गोष्टी आहेत. म्हणून गुरुने उपदेश केलेला जे महावाक्य आहे तत्वमशी, या तत्वम पदाचं लक्षणावृत्तीने जर विचार केला तर ब्रह्म आणि कुटस्थ एकच आहे. लक्षणावृत्तीने जर विचार केला तर. पण शुद्ध जे ब्रह्म आहे लक्षात ठेवा, ते कोणत्याच प्रकाराने बोलण्याचा विषय होत नाही, त्याबद्दल बोलताच येत नाही. ब्रह्माबद्दल जिथं बोलणं खुंटतं त्याचं नाव ब्रह्म आहे. तिथं बोलणं समाप्त होतं, बोलणं राहत नाही. ब्रह्म हे बोलण्याचा विषय नाही आहे, लक्षात ठेवा, तो अनुभवाचा विषय आहे.
तेथ बुझिजे बोधो बोधे आनंद घेपे आनंदे सुखवरे नुसधे सुखची भोगिजे. तेथ बुझिजे बोधो बोधे. एक ओळी राहिली वाटतं. तेथ बोलणेही न बोलोनी ते बोलिजे तोंड भरवणे. जाणीव नेणीव नेनोनी जाणीजे ते. जे शुद्ध अखंड स्थितीत बोलणं आणि न बोलणं हे दोन्ही प्रकारचा परमार्थतः न बोलणंच आहे. कारण ब्रह्म जे आहे ते बोलणेही न बोलून. ब्रह्म जे आहे ते आपणच आपल्याशी तोंड भरून बोलावं लागतं, आपणच आपल्याशी. ज्ञान आणि अज्ञान हे दोन्ही न जाणून केवळ स्वानुभवाने जाणावं लागतं. परमार्थ हा अनुभवाचा विषय आहे. जाणणं आणि न जाणणं त्याच्याही पलीकडे जावं लागतं, कारण देवाच्या जवळ काहीच नाही. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. जाणीव नेणीवेच्या पलीकडे आहे परमार्थ. जाणीव नेणीव हे अलीकडेच राहतात. तेथ बुजिजे बोध बोधे आनंदो घेपे आनंदे सुखवरी नुसदे सुखचे भोगिजे. तेथ बुजिजे बोध बोधे.
तेथ स्वरूपामध्ये बोधानेच बोध समजवला जातो. बोधाने आनंद घेपे आनंदे, आनंदाने आनंद घेतला जातो, दुःखाने आनंद घेतला जात नाही, आनंदाने आनंद घेतला जातो. दुःखाने आनंद मोजता येत नाही, आनंदाने आनंद मोजता येतो. सुखावरी नुसते सुखाची भोगिजे, आणि सुखाने नुसतं सुखच भोगल्या जात, दुःखात सुख नाही आहे. आम्ही मानतो तो भाग वेगळा, पण दुःखात कधी सुख नाही. मग सुखाने सुख भोगावं लागतं, दुःखामध्ये नाही. तेथ लाभू जोडला लाभा, प्रभा लिंगिली प्रभा, विस्मयो बुडाला उभा विस्मया माझी. तेथ लाभू जोडला लाभा, ब्रह्मस्वरूपाची स्थिती सांगताय. ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी लाभाचा लाभ आहे स्वरूपामध्ये. लाभ हा क्षुल्लक आहे. माणसं दारावर लिहितात शुभ लाभ. संसारात लाभ हानी जी होती ती क्षुल्लक आहे. संसारातल्या लाभालाही महत्व नाही आणि हानीलाही महत्व नाही. परमार्थात लाभच आहे. कारण संसारातलं संसारच जर कल्पित आहे तर लाभ हानी सुद्धा कल्पितच आहे. परमार्थामध्ये आत्मस्वरूपामध्ये लाभच लाभ आहे ना. जीवाला कळत नाही म्हणून ते बाकीचा प्रयत्न करत राहतात. ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठे, ऐसा लाभ बांधा गाठी.
असा लाभ झाला पाहिजे. संसारातल्या लाभाला महत्व नाही, मिथ्या आहे, हानी ही मिथ्याच आहे, कारण संसारच मिथ्या आहे. म्हणून लाभो जोडला लाभा, ब्रह्मस्वरूप हा लाभ आहे आणि त्याचा लाभ होणं तो लाभाचा लाभ आहे झाला, म्हणजे कळणं आणि ते निश्चयात्मक कळणं. परमार्थात निश्चयाला फार महत्व आहे, पण संसारात माणसं महत्व देतात. तो काही निश्चय खरा नसतो, पण अक्षदा पडल्या की झाला निश्चय, तो नवरा ही बायको, निश्चय झाला. कधी घटस्फोट होईल सांगता येत नाही. संसारातल्या निश्चयाला किंमत नाही, किंवा संसार हा संयोग वियोगात्मक आहे. अगोदर होता वियोग, मग झाला संयोग आणि नंतर होत असतो वियोग. याचं नाव आहे संसार. संयोग वाटत नाही कुणाला वियोग व्हावा म्हणून, पण संसारच तसा आहे, त्याला काही विलाज नाही. म्हणून आहे तोपर्यंत खूप खूप प्रेमाने राहावं, आनंदात राहावं. एकमेकावर लाकडं फेकू नयेत, भांडी फेकू नयेत, खूप मजेत राहावं. कोणी काही कोणाला खरेदी खत लिहून दिलेलं नाही आहे. हा मानव प्रेमाचा संबंध आहे. संसारामध्ये मानव प्रेमाचा संबंध आहे. वेळ प्रसंग आला तर तोही म्हणतो हेही म्हणते, मी तुला अजून नवरा मानते. मानते म्हणजे मानीव असल्यात काय काय घडलंय? अक्षता पडलं म्हणजे काय झालं? मानलं झालं, बाकीचं काय? म्हणून संसार जो आहे, संसारात लाभही नाही आणि हानी नाही, आणि दोन्ही कल्पित आहेत. लक्षात ठेवा. प्रभा आलिंगिली प्रभा, प्रकाशाने प्रकाशाला आलिंगन द्यावं, दिलं जातं. प्रकाशाने प्रकाशाला आलिंगन. विस्मय बुडाला उभा विस्मया माझी, आश्चर्यामध्ये आश्चर्यच बुडून जात, उभा उभी बुडून जात.
आश्चर्य आहे जगामध्ये काही ठराविक आश्चर्य आहेत, लक्षात ठेवा. ते आश्चर्य फार महत्वाचे आहे. सम तेथ सामावला, विश्राम विश्रांती आला. समता साम्याला प्राप्त होत. समतेला फार महत्व आहे. समत्वम योग उच्यते. समत्वाला फार महत्व आहे, पण समत्व कधी येतच नाही, येणारच नाही. मनुष्याला समत्व प्राप्त फक्त साधू संताला समत्व प्राप्त होत आणि भगवंताला उंच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ते देखोनिया, तिष्ठे भाव भक्ते दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षे दैत्या घरी रक्षे प्रल्हादाशी. समत्व भगवंताकडे जात कुळ गोत्र हा प्रकार नाही आहे, तो काहीच पाहत नाही. म्हणून चोखोबाच्या ताटात भगवान जेवले की नाही? जेवले. आणखी कोणाचे जेवले? भगवंत पाहत नाही, फक्त प्रेम पाहत, बाकीचं काहीच पाहत नाही. उंच नीच जात कुळ गोत्र संत आणि भगवंत पाहत नाही. म्हणून जे पाहत नाही त्यांना संत म्हणत आणि जे पाहतात त्यांना जंत म्हणत. समत्व, समत्वाला फार महत्व आहे, लक्षात. समू तेथे सामावला, विश्राम विश्रांतीशी आला. समत्व समत्वामध्ये विलीन होतं, विश्राम विश्रांतीत एकरूप होऊन जात. भगवंताची प्राप्ती, भगवंताचे चरण, संतांचे चरण, इथं विश्रांती आहे. तुका म्हणे विश्रांतीचा ठाव, तिथं विश्रांती आहे, बाकी कुठंच विश्रांती नाही. विश्रांतीचा भ्रम आहे, विश्रांती नाही. तिथं अनुभव हा अनुभवाच्या आश्रयाला येतो.
आणि अर्थातच विषय नसल्यामुळे मनुष्य दिसला नाही तर भांबावल्या जातो, भांबावल्या जातो, भ्रमिष्ट होतो. आणि केवळ अनुभूतीच्या स्वरूपाने तो भ्रम नष्ट होतो, तो भांबावलेपणा जातो. पण स्वरूपाची म्हणा, ब्रह्माची म्हणा, देवाची म्हणा अनुभूती आली पाहिजे. त्याला फार विशेष करून महत्व आहे. किंबहुना ऐसे निखळ मी पण जोडले तया जोडे तया फळ, सेवणी वेली वेल्हाळ क्रमयोगाची ते. भगवान अर्जुनाला सांगतायत, अर्जुना फार काय सांगू तुला, त्या क्रमयोगाला योगाला असा शुद्ध मीपणा प्राप्त होतो. मीपणा म्हणजे ब्रह्मपणा प्राप्त होतो. ज्ञानाला ब्रह्मपणा प्राप्त होतो. सामान्याला ब्रह्मपणा कळतच नाही. ब्रह्म म्हटलं की ते ब्रह्मदेव म्हणतात, ब्रह्म कळत नाही, लक्षात ठेवा. अमृतराय म्हणतात नाही का, आज मी ब्रह्म पाहिले, आज मी ब्रह्म पाहिले, अगणित सुरगण वर्णिती जासी, कटिकर सम चरण विटे उभे राहिले, आज मी ब्रह्म पाहिले. ब्रह्मस्वरूपता अत्यंत अवघड आहे. नाही, मानवदेहात सोपी आहे ती, पण मानवदेहाकरताच आहे ती, इतराकरता नाही. पण मानव त्याला ते जाणवू नाही त्याची, त्याने कळतही नाही. खाता खाता मेले आणि संसार करता करता वायाला गेले. त्यांना कुठं जाणीव आहे आपण कशा करता आलो ते, काय करायला आलो, काय करून घ्यायला आलो याचा विचारच नाही ना. पोटा करता मेले सगळे. पोट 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 पोट.
काय करावं, पोटाकरता करावं लागतं. आता काय काय किती करावं लागतं पोटाकरता कोणास ठाऊक. पोट काही भरतच पोट कधी भरेल, किती मिळवल्यावर भरेल, किती लबाड्या जबाड्या केल्यावर मिळेल. काय दुनिया करा, पोट भरतच नाही. टोप्या फिरवा, लबाड्या करा, झबाड्या करा, दुनिया करा, पोट भरतच नाही. पोट भरण्याकरता कळावं लागतं. काय कळावं लागतं? लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरी वीण. हे कळावं लागतं हो. म्हणजे माणसं लबाड्या झबाड्या करत नाही, टोप्या फिरवत नाही, खोटं नाटक करत, हे कळत नाही आणि कळणारही म्हणून परमार्थ साध्य होत नाही. कहत कबीरा सुनो भाई साधू आया वैसा गया. परमार्थ हा फार सोपा नाही आहे, अवघड आहे. इतका जाणीवपूर्वक आणि अशा पद्धतीनं तो करावा लागतो, नाही का, वागावं लागतं, म्हणजे मग परमार्थ फलद्रूप होतो. नाही तर मी तुम्हाला काल परवा सांगितलं, राम नाम तो सब कुछ कहे, ठक ठाकुर और चोर, जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तरे, ओ नाम कुछ और. नाव आपणही घेतो आणि तमासगिरी घेतात. रामादाजी जिरजी, तमासगिरीत आपल्यात काही फरक आहे काय? मला नाही वाटत आहे म्हणून. आपण जसा भाव दाखवतो तो भाव आपल्यात उतरत नाही, तो उतरला पाहिजे हो, नाही तर मग आपल्यात आणि त्यांच्यात काहीच फरक नाही. म्हणून परमार्थ हा फार कठीण आहे, लक्षात ठेवा. इतक्या जिव्हाळ्याने, इतक्या तळमळीनं, श्रद्धेनं, प्रेमाने, निष्कामतेनं तो करावा लागतो, म्हणजे मग ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती होते. असं भगवान अर्जुनाला सांगताय. तेव्हा झाली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.